panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या निवास पाटील यांनी आपल्या सेवा कार्यकालात शैक्षणिक व्रताची उपासना केली. त्यांनी शिक्षणाचा ध्यास घेऊन समाज घडवण्याचं काम केलंय, असे उद्गार गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील यांनी काढले. पाटील यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमात ते बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील कसबा ठाणे इथल्या निवास पाटील यांनी 34 वर्ष शिक्षक म्हणून सेवा दिली. नुकताच त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पडला. सत्कार समारंभात हार तुरे पुष्पगुच्छाऐवजी वह्या आणि पुस्तकं भेट म्हणून स्वीकारण्यात आली. जमा झालेली वह्या पुस्तकं गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. पर्यावरणाच्या रक्षणासाठी 100हून अधिक झाडं लावून पर्यावरण रक्षणाचा संदेशही दिला. निवास पाटील यांनी 34 वर्षाच्या सेवेच्या काळात अनेक कर्तृत्ववान विद्यार्थी घडवण्याचं काम केलंय, असे उद्गार गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील यांनी काढले. मान्यवरांनी मनोगतातून निवास पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी निवास पाटील यांना शुभेच्छा दिल्या. तसंच विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, राजकीय पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, चेतन नरके, करवीर पंचायत समितीचे माजी सभापती BH Patil, Balasaheb Khade, जिल्हा बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील, गटशिक्षणाधिकारी शिवाजीराव मानकर, सरपंच प्राजक्ता पाटील, एकनाथ पाटील उपस्थित होते.